पाटकुल व मगरवाडी रोड जोड रस्त्याचे उद्घाटन व कामाला सुरुवात श्री चौरे यांच्या नियोजन समिती फंडातून निधी परिसरातील नागरिकांची दळणवळणाची मोठी समस्या सुटणार पाटकुल मगरवाडी जोड रस्त्याच्या कामाचा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांच्या हस्ते श्री गणेशा गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या पाटकुल रोड व मगरवाडी रोडला जोडणाऱ्या महत्वाच्या रस्त्याच्या कामाचा आज अधिकृतपणे शुभारंभ झाला आहे हा रस्ता म्हणजे केवळ दोन रस्त्यांना जोडणारा पूल नाही तर या भागातील नागरिकांच्या सुविधेचा आणि विकासाचा नवा अध्याय आहे मळ्यातील या जोड रस्त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा म्हणून परिसरातील नागरिकांची मागणी होती ही मागणी पूर्णत्वास नेण्यासाठी ज्यांचे मोलाचे योगदान लाभले ते म्हणजे शिवसेनेचे झुंजार जिल्हा प्रमुख आणि नियोजन समितीचे सदस्य मान्य श्री चरणराज चौरे चरणराज चौरे साहेब यांच्या जिल्हा नियोजन समितीच्या फंडातून या रस्त्याच्या कामाला निधी मंजूर झाला आहे आणि आज त्यांच्या शुभ हस्ते या कामाची हस्ते पाटकुल रोड व मगरवाडी रोडला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामाचा श्री गणेशा झाला आहे या रस्त्यामुळे आता मळ्यातील नागरिकांसह सर्वांची सोय होणार आहे शिवसेनेचे कार्य म्हणजे नागरिकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणे हा रस्ता मंजूर करून आज काम सुरू असताना मला विशेष आनंद होत आहे या परिसराचा विकास करणे हे माझे कर्तव्य आहे आणि यापुढेही विकासाच्या कामांसाठी माझा निधी नेहमी उपलब्ध राहील अत्यंत कमी कालावधीत निधी मंजूर करून त्वरित कामाला सुरुवात केल्याबद्दल मान्य श्री चरणराज चौरे साहेब यांचे येथील सर्व नागरिकांच्या वतीने मनापासून आभार मानले तसेच या समारंभासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर शिवसेनेचे पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक यांचेही आभार हा रस्ता लवकरच पूर्ण होऊन या भागातील दळणवळणाची समस्या दूर होईल अशी आशा व्यक्त करतो